नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची एक नोटीस आहे, ते म्हणजे MBBS आणि BDS ज्या विद्यार्थ्यांचा सेकंड राऊंडला नंबर लागलेला आहे, अशा विद्यार्थ्यांना तुम्हाला काही कॉलेजमधून फोन आले असतील किंवा तुम्ही ऍडमिशनसाठी, प्रोसेससाठी किंवा DDसाठी कॉल केल्यानंतर काही कॉलेज म्हणतात की ऍडमिशन प्रोसेस सध्या आम्ही थांबवलेली आहे. आणि त्या पद्धतीने त्यांनी एक नोटीस देखील, संयुक्त विद्यमाने एक नोटीस काढलेली होती, ज्यामध्ये त्यांनी मेन्शन केलेलं होतं की शासनाकडून येणाऱ्या स्कॉलरशिपला डिले होत असल्यामुळे सेकंड राऊंडची ऍडमिशन प्रोसेस आम्ही स्थगित केलेली आहे, अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. आणि महत्वाचं काय आहे, ऍडमिशनसाठी, सेकंड राऊंडच्या ऍडमिशनसाठी 6 तारखेपर्यंतचा वेळ देण्यात आलेला आहे. मग विद्यार्थी आणि पालकांची खूप पॅनिक सिच्युएशन झालेली आहे, काय करावं समजत नाहीये. तर त्यासाठी तुम्हाला एक महत्वाची सूचना सांगतो. CET सेलनं एक नोटीस काढलेली आहे. आम्ही जसं हे कळालं त्यापासून आम्ही अनेक मेल देखील केलेले आहेत, काही विद्यार्थ्यांना करायला लावलेले होते, काही पालकांनी मेल केलेले होते की यातून सोल्युशन काय काढायचं नेमकं. तर महत्वाचं आहे की CET सेलनं एक नोटीस काढलेली आहे. त्याच्यामध्ये CET सेलनं सांगितलेलं आहे की आम्ही निर्देश देत आहेत की, कारण की कसं आहे, हे सर्व सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेट कॉलेज हे MUHSच्या अंडर येतात, युनिव्हर्सिटी अंडर येतात, हे सर्व CET सेलच्या ऍडमिशन प्रोसेसच्या अंडर येतात. आणि त्यामुळे CET सेलनं सांगितलेलं आहे की तुम्हाला स्ट्रिक्टली वॉर्निंग करण्यात येते की सेकंड राऊंडचा जो टाइम टेबल दिलेला आहे हा प्रत्येक कॉलेजनं फॉलो करणं गरजेचं आहे. जर फॉलो केलं नाही तर अशा कॉलेजेसच्या अगेन्स्ट आम्ही स्ट्रिक्ट ऍक्शन घेणार आहेत, असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे सर्व विद्यार्थी आणि पालकांना विनंती आहे, 6 तारखेपर्यंतच ऍडमिशन प्रोसेसची डेट आहे. सर्व विद्यार्थ्यांनी वेळेवर जाऊन जो काय फीसचा DD आहे वेबसाईटवर डिस्प्ले केलेला आहे, आम्ही देखील तुम्हाला सांगितलंय, कॉलेजला फोन करा, प्रॉपर माहिती भेटत नसेल तर चेक घेऊन ऍडमिशनसाठी जावा. परंतु 6 तारीख is the deadline. 6 तारखेच्या तुमचं ऍडमिशन होणं गरजेचं आहे. आणि कोणतं कॉलेज तुम्हाला म्हणत असेल की आमच्याकडे ऍडमिशन, तर अशा सर्व कॉलेजची आपल्याला लगेच त्वरित CET सेलकडे कंप्लेंट करता येते आणि CET sale मात्र त्यांच्यावर अगेन्स्ट त्वरित ऍक्शन घेणार आहे. त्यामुळे सर्वांना विनंती, जरी कोणी नोटीस बघितली असेल की ऍडमिशन प्रोसेस थांबवलेली आहे, असं बिलकुल नाहीये. तुम्ही कॉलेजला जावा, तुमचे ऍडमिशन होतील आणि तुम्ही तुमच्या स्कॉलरशिप जे मिळणार आहे त्या पद्धतीचा DD काढा, त्याच्यानुसारच ऍडमिशन घ्या. तुमचं ऍडमिशन कोणच थांबवू शकत नाही. आणि त्या पद्धतीनं CET सेलनं नोटीस देखील काढलेली आहे. जर कोणत्या विद्यार्थ्याला अडचण येत असेल तर अशा विद्यार्थ्यांनी वायब्रंटला कॉन्टॅक्ट करा. वायब्रंटच्या आपला लातूर, बीड, बारामती, नांदेड, पुणे आणि संभाजीनगर कुठल्याही ऑफिसला कॉन्टॅक्ट करा. तुमचा ऍडमिशन आमच्याकडे असू द्या, तुमचं ऍडमिशन आमच्याकडे नसू द्या, आम्ही तुम्हाला पूर्णपणे मदत करण्यासाठी तत्पर आहेत मित्रांनो. त्याच्यासाठी लवकरात लवकर ऍडमिशन प्रोसेस आधी करून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. Thank you so much.